असा स्वाद जो राहील याद. महागुणी आरोग्यदायी गांधीग्रामची सुप्रसिद्ध लोकजागर गुळपट्टी. लोकजागर गुळपट्टी आता परवडेल अशा छोट्या पॅकमध्ये उपलब्ध. लोकजागर महिला गृह उद्योगाचे उत्पादन.
नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे. आज आपण रोखठोक या शोमध्ये बघणार आहोत लोकसभा निवडणुकांच्या या संपूर्ण गडबडीमध्ये यवतमाळ लोकसभा मतदारसंघाची लढत. यवतमाळ या लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या मोठमोठ्या उमेदवारांच्या लढती आहेत त्या लढतीमध्ये एक लढत प्रामुख्यानं आपल्याला वेगळ्या पद्धतीची दिसते आहे आणि ती लढत आहे एका शेतकऱ्याच्या विधवा महिलेची. वैशाली येडे नाव हे कदाचित महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी मराठी साहित्य संमेलनाच्या अगोदरपर्यंत ऐकलं नसेल, परंतु 93व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जेव्हा यवतमाळला होतं आणि त्यावेळी कार्यक्रमाच्या उद्घाटक म्हणून अचानक एक शेतकऱ्याची विधवा येते आहे आणि ती त्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन करते आहे. त्याच्यानंतर वैशाली येडे ही कोण अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. त्याच वैशाली येडे ह्या यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघाच्या सध्या उमेदवार आहेत. ह्या उमेदवार आहेत आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती या पक्षाचे. बच्चू कडूंविषयी कोण जाणत नाही, कोण त्यांना ओळखत नाही. मंत्रालय असो की देशाची संसद असो की त्यांचा अमरावती हा जिल्हा असो, वेगवेगळी अभिनव आंदोलन राबवून या आंदोलनाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाण्याचं उत्तम कसब ज्या माणसाला लाभलेलं आहे त्यांचं नाव आहे आमदार बच्चू कडू. हे अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर या विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष आमदार आहेत. बच्चू कडूंचं वेगळेपण आतापर्यंत आपल्या लक्षात आलं असेल. लोकसभा निवडणुकीची जेव्हा गडबड सुरू झाली तेव्हा भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष रावसाहेब दानवे पाटील यांच्या जालना मतदारसंघात जाऊन त्या ठिकाणी रावसाहेब दानवेंना पराभूत करण्याची प्रतिज्ञा ज्यांनी घेतली ते बच्चू कडू. अर्थात नंतर काय झालं हे सगळ्यांना माहिती आहे. ज्यांच्या घोषणांनी महाराष्ट्राच्या तरुणांमध्ये एक उत्सुकता लागली होती, परंतु प्रत्यक्षात तिथे रावसाहेब दानवेंचं उमेदवारी झाली, नामांकन झालं, पण बच्चू कडू काही तिथे आतापर्यंत आढळले नाहीत. असे बच्चू कडू. आता यवतमाळ वाशिम या मतदारसंघामध्ये वैशाली येडेची उमेदवारी त्यांनी का जाहीर केली, त्यांना उमेदवारी जाहीर करण्यामागे कुठली गणितं त्यांनी मांडली आहेत हे आतापर्यंत तरी आपल्याला कळू शकलं नाही. निवडणुकांच्या निकालानंतर ती गोष्ट कळेल. पण एका शेतकऱ्याच्या विधवेला लोकसभेच्या या रणांगणात टाकून बच्चू कडू नेमकं काय मिळवू इच्छितात? शेतकऱ्यांच्या विधवेला सन्मान की या सत्तेच्या साठमारीत त्या बिचारी वैशाली येडेची ससी होलपट, नेमकं काय त्यांना साध्य करायचं आहे हे निश्चितच येणाऱ्या काळात आपल्याला कळेल. यवतमाळ वाशिम या मतदारसंघामध्ये गेली 4 टर्म आपल्या लक्षात असेल तर शिवसेनेच्या भावना गवळी ह्या खासदार आहेत. आता पाचव्यांदा ते लोकसभेच्या या मैदानात आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेस आघाडीचे उमेदवार आहेत माणिकराव ठाकरे, जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे एकेकाळात अध्यक्ष होते, महाराष्ट्र विधान परिषदेचे उपसभापती होते, राजकारणात मोठं प्रस्थ, दीर्घकाळ दारव्हा दिग्रसचे आमदार होते, ते आहेत. दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या आघाडीनं प्राध्यापक डॉक्टर रवींद्र पवार या अतिशय एज्युकेटेड उमेदवाराला त्या ठिकाणी मैदानात उतरवलेलं आहे. या सगळ्या करोडोंच्या चुराड्यामध्ये एक महिला आपल्याला बच्चू कडूंनी तिथे आपल्या प्रहार जनशक्ती पक्षातर्फे उतरवलेली दिसते, तिचं नाव वैशाली येडे. वैशाली तसं पाहता ही अतिशय साधी अशी गृहिणी आहे. एका यवतमाळ जिल्ह्याच्या एका ग्रामीण भागात एका अंगणवाडीवर साधी मदतनीस असणारी वैशाली येडे 7 वर्षापूर्वी जिच्या नवऱ्यानं, शेतकरी असणाऱ्या नवऱ्यानं आत्महत्या केली, त्यानंतरही वैशाली येडेनं इतर सगळ्या महिलांसारखं खचून न जाता वेगवेगळे प्रयोग करत राहिली आणि स्वतःचं जीवन प्रेरणादायी होईल इतर शेतकऱ्यांच्या विधवांसाठी असं काम ती करत राहिली आणि न खचता महिलांसाठी प्रेरणादायी काम उभं करण्याचं मोठं मोठं काम या वैशाली येडेनं केलं.
ही पहिल्यांदा चर्चेत आली 93व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटक ज्या होत्या, ज्येष्ठ साहित्यिक होत्या दिल्लीच्या डॉक्टर नयनतारा सहगल. नयनतारा सहगलांनी उद्घाटनाचं भाषण पाठवलं आणि त्या भाषणामध्ये इथल्या सगळ्या आयोजकांनी ते भाषण वाचल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे काहीतरी वेगळं अजब रसायन आहे. संघ प्रवृत्तीवर टीका, इतर सगळ्या धर्मांध गोष्टीवर टीका करणारं त्यांचं भाषण पाहिल्यावर ते भाषण नाकारण्याचं आणि त्या नयनतारा सहगल यांना दिलेलं निमंत्रण नाकारण्याचं काम झालं. आणि मग प्रश्न असा उभा राहिला की नेमकं आता उद्घाटक नयनतारा सहगल नाही आहेत आणि अगदी वेळेवर 11th आवरवर काय करणार आहोत, तर एक पर्याय निघाला की अशी एक प्रेरणादायी महिला आहे आणि त्या ठिकाणी पहिल्यांदा उद्घाटक म्हणून या वैशाली येडेचं नावाचा विचार झाला. तेव्हापासून महाराष्ट्राच्या नकाशावर वैशाली येडे या नावाचा उगम झाला असं म्हणायला हरकत नाही. या निवडणुकाच्या सगळ्या रामरगाड्यामध्ये वैशाली येडेंचं नामांकन भरणं असो, प्रचाराचा प्रारंभ करणं असो की प्रत्यक्ष ग्रामीण भागात प्रचाराला जाण्याची सुरुवात करणं असो, हे सगळं अतिशय अभिनव पद्धतीनं करण्याचं कसब या उमेदवारांना साधलं. अर्थात या सगळ्यांमागे मेंदू जर कोणाचा असेल तर तो प्रहारचे आमदार बच्चू कडू यांचा होता. कारण बच्चू कडू कधी अर्धनग्न आंदोलन, कधी गळ्यापर्यंत स्वतःला जमिनीमध्ये गाडून घेण्याचं आंदोलन, तर कधी शोले स्टाईल एखाद्या पाण्याच्या टाकीवर उभं राहून ते आंदोलन करणं, अशी वेगवेगळी आंदोलनं सतत डोक्यातून काढून हा माणूस सबंध महाराष्ट्राच्या या राजकीय पटलावर आतापर्यंत चर्चित राहिलेला आहे. आणि तेच सगळं कसब त्यांनी वैशाली येडे यांच्या नामांकन फाईल करण्यापासून तर प्रचाराच्या सगळ्या पद्धतीमध्ये वापरलेलं आपल्याला दिसतंय. आता ही राजकीय साठमारी आहे, हे सगळ्यांना कळते आहे की एका बाजूला 4 टर्म आमदार लोकसभेच्या सदस्य राहिलेल्या भावना गवळी, दुसऱ्या बाजूला प्रचंड एका मोठ्या पक्षाचे महाआघाडीचे माणिकराव ठाकरे की जे सत्तापदांवर सतत राहिलेले आहेत, चढत्या क्रमावर राहिलेले आहेत, आणि तिसऱ्या बाजूला प्राध्यापक डॉक्टर रवींद्र पवार जे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. ज्या प्रत्येक उमेदवाराची, या प्रत्येक एक एक उमेदवाराची आर्थिक कॅपॅसिटी जी आहे ती 2-2 ते 5-5 कोटी खर्च करण्याची कॅपॅसिटी असताना एक साधी महिला या ठिकाणी बच्चू कडू उभे करतात. खरं म्हणजे या सगळ्या राजकीय साठमारीत वैशाली येडेंचं स्थान काय असेल, ती कुठे असेल, ती नेमकी या 4 लोकांच्या स्पर्धेत तरी येईल का, आणि स्पर्धेत जर येणार नसेल तर हा सगळा 2 महिन्याचा स्पॅन सतत तिला विदर्भातल्या या 45 डिग्री सेल्सिअस उन्हात सतत तिला वेगवेगळ्या मतदारांपर्यंत फिरवून नेमकं बच्चू कडूंना काय साधायचं आहे. एका बाजूला अशा एका महिलेला आपण उमेदवारी दिली म्हणून राज्यभरात कदाचित बच्चू कडू पुन्हा एकदा नव्यानं गाजतील, वैशाली येडेचं नाव होईल, BBC सारख्या माध्यमांवर तिची मुलाखत येईल, हा प्रसिद्धीचा सगळा स्टंट होईल. परंतु प्रत्यक्षात वैशाली येडे या सगळ्या राजकीय कॅनव्हासवर नेमकं कुठं असेल? वैशाली येडेला ज्याला आपण सायझेबल वोटिंग म्हणू असं तरी मतदान मिळणार आहे का? आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रचंड पैसा लागतो, प्लॅनिंग लागतं, माणसं लागतात, राजकीय धीरोदात्तपणा लागतो, राजकीय मुत्सद्दीपण लागतं. ह्या सगळ्या गोष्टी कदाचित बच्चू कडूंजवळ असतील, पण त्या शेतकऱ्याच्या त्या विधवेजवळ, वैशाली येडेजवळ असतील की नाही हा प्रश्न माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला नेहमी त्रास देतो. या सगळ्या परिस्थितीमध्ये वैशाली येडे संसदेच्या पायऱ्या चढू शकतील का, की पुन्हा त्यांच्या मागे या सगळ्या शेतकरी विधवेंचं दुःख कायम होऊन उद्या अशा सगळ्या प्रामाणिक स्त्रिया राजकारणाच्या नावाने कदाचित राजकारणाचा त्यांना नाशिया तरी येईल का, नाशिया तरी येईल ना, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण व्हावा अशी परिस्थिती आहे. राजकारण इलेक्शन आज आहेत उद्या नाहीत, अनेक निवडणुका येतील जातील, परंतु निवडणुकांवरचा सामान्य माणसाचा विश्वास या निमित्ताने ढळता कामा नये. असं म्हणतात की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण तू काळ सोकावता कामा नये. आणि या निमित्ताने वैशाली येडेच्या निमित्तानं यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या निमित्ताने हा काळ जर सोकावत असेल तर मला वाटते वाशिम आणि यवतमाळच्या सगळ्या सृजान आणि सुबुद्ध मतदार नागरिकांनी याचा नक्कीच विचार केला पाहिजे. आणि खरोखर असं म्हटलं जातं की भारतीय लोकशाही मोठी चमत्कारिक लोकशाही आहे, सर्वसामान्य माणसाला कुठच्या कुठे पोचवणारी लोकशाही आहे. रंकाचा राव आणि रावाचा रंक करण्याची क्षमता जर कोणात असेल तर देशातल्या जगातल्या सगळ्यात मोठ्या भारतीय लोकशाहीत आहे. असा चमत्कार घडून वैशाली येडे एक शेतकऱ्यांची विधवा खरोखर भारतीय संसदेच्या पायऱ्या चढू शकणार आहे का, हाच प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. नमस्कार.